नमस्कार मित्रांनो, मी Vijay Shelke आपलं सगळ्यांचं ignite academy मध्ये सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, नुकतीच कंबाईन फ्री एक्झाम झाली आहे आणि आता खूप चांगला स्कोअर पण सगळ्यांना येतोय आणि भरपूर मुलं आहेत जे आता मेन्सला जाणार आहे. आता मेन्सची तयारी करायची कशी हा प्रश्न सगळ्यांच्या समोर आहे आणि इथून पुढे खरी सुरू होती तुमची कसरत, कारण आतापर्यंत तुम्ही ज्या प्रकारे अभ्यास करत होता तिथे नसणारे काही विषय तुम्हाला मेन्सला येणार आहे आणि त्यात सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे तो मराठी, कारण मराठी हा विषय आहे आपल्या एमपीएससी एक्झामच्या ग्रुप म्हणजे मेन्सचा गेम चेंजर सब्जेक्ट आहे. या मराठीची तयारी करताना तुम्हाला खूप साऱ्या गोष्टींची काळजी घ्यावी लागते. नेमकं करायची काय, तयारी करताना काय काय करायला पाहिजे या सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. बघा, नाव मराठी जरी असलं आपल्याला वाटतं आपली मातृभाषा मराठी आहे आणि मराठीत आपण सहजपणे मार्क घेऊ शकतो. मित्रांनो, फार कस लागतो बरं का, कारण सहजपणे मराठीत मार्क मिळत नाही, त्याच्यासाठी तुम्हाला फार वेळ द्यावा लागतो, फार साऱ्या गोष्टी असतात आणि त्या प्लॅनिंगने कराव्या लागतात. मग या सगळ्या गोष्टी जर तुमच्याकडनं प्लॅनिंगनं करून घेत असेल तर ते घेणार आहे ignite academy. बघा, आपली मराठीची स्पेशल मराठीची बॅच लावली आहे आपण, सुरू केली आहे. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड ही बॅच असणार आहे. या बॅचमध्ये तुम्हाला सेशन लाईव्ह पण मिळणार आहे, रेकॉर्डेड पण मिळणार आहे. मग वेगळं काय मिळणार आहे जे तुम्हाला इतर बॅचेसमध्ये मिळत नाही किंवा आपण काय करून घेणार आहोत, तर त्याबद्दल मी थोडक्यात बोलतोय. पहिली गोष्ट, या बॅचमध्ये तुम्हाला लाईव्ह प्लस रेकॉर्डेड लेक्चर असणार आहे. लेक्चर बघण्याच्या बघण्यासाठी कोणतंही लिमिट नाही, म्हणजे तुम्ही तुमच्या वेळेनुसार पाहिजे तितक्या वेळेस एखादं लेक्चर बघू शकता, मिस झालं तर पुन्हा बघू शकता. ही पहिली फीचर आहे. दुसरं, अनलिमिटेड व्ह्यूज ते आता तुम्हाला सांगितलं. तिसरं, टॉपिक वाईज टेस्ट. आणि मराठीमध्ये सराव खूप गरजेचा आहे. मग टॉपिक वाईज टेस्टमध्ये जे पण टॉपिक तुम्हाला शिकवले, समजा आज तुमचा सर्वनाम नावाचा टॉपिक झाला, ओके, मग याच्यावरती काय काय प्रश्न असणार हे प्रॅक्टिस टेस्ट तुमच्या इथं असणार आहे. म्हणजे याची टेस्ट पण मिळणार तुम्हाला बरं का. ही टेस्ट वेगळी, ही सब्जेक्टनुसार टॉपिकनुसार म्हणतो, ही टेस्ट तुम्हाला मिळणार. त्याचबरोबर आज शिकवलेला हा घटक आहे याचा सराव, म्हणजे या घटकावर आतापर्यंत कोणते पीवायक्यू आले आहे, प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरचं पण वर्गात विश्लेषण करून घेणार. म्हणजे सेशन संपलं की त्याच्या खाली लगेच तुमचे पीवायक्यू प्रॅक्टिस असणार आहे. म्हणजे त्या प्रॅक्टिस केल्याने तुम्हाला त्या टॉपिकमध्ये काही डाऊट आहे का तो सगळा इथे क्लिअर केला जाणार. आणि हा झाला की त्याच्यानंतर ती टेस्ट पण तुम्हाला अवेलेबल असणार, तुम्ही तुमच्या वेळेनुसार ही टेस्ट पण सोडू शकता. ही टेस्ट वेगळी, हा पीवायक्यू सराव वेगळा असणार आहे. त्याच्यानंतर फुल लेंथ टेस्ट सुद्धा असणार आहे आपल्याकडे. आता फुल लेंथ टेस्ट म्हणजे एकूण अभ्यासक्रमाच्या एकत्रित असणार, ते आपण शेवटी शेवटी म्हणजे जेव्हा तुमचा अभ्यासक्रम कंप्लीट होतो तेव्हा तुम्हाला फुल लेंथ टेस्ट देणार आहे. आणि त्याच्यानंतर इतर प्रॅक्टिस पीवायक्यू, इतर परीक्षेला आलेले पीवायक्यू त्याची पण प्रॅक्टिस करून घेणार आहे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट या बॅचमध्ये असणारी ते म्हणजे तुमचे काउन्सिलिंग सेशन असणार आहे, डाऊट क्लिअरिंग सेशन असणार आहे. बघा, हे सेशन खूप महत्वाचे आहे, कारण या सेशनच्या माध्यमातून तुम्हाला आठवडाभर शिकवलेल्या सगळ्या गोष्टींवरती तुमची टेस्ट घेतली, सगळ्या गोष्टी झाल्या, त्याच्यानंतर तुम्हाला काही अडचण येत आहे, एखादा टॉपिक समजत नाहीये, समजण्यासाठी अवघड जातोय की त्याच्यासाठी वेगळं काही करायचं आहे, काही ट्रिक्स आहेत का, या सगळ्या तुम्हाला आठवड्याच्या शेवटच्या दिवशी म्हणजे एका आठवड्यात झालेल्या सगळ्या गोष्टींवरती डाऊट क्लिअरिंग सेशन असणार आहे. त्यानंतर रिव्हिजन सेशन असणार आहे, त्यामध्ये संडे टेस्ट पण असणार आहे तुम्हाला मध्ये, म्हणजे तुमच्याकडनं परफेक्ट प्रॅक्टिस करून घेण्याचा हा फॉर्म्युला आहे.
त्याच्यासोबत तुम्हाला नोट्स मिळणार आहे. आणि एक महत्त्वाचा घटक म्हणजे तो म्हणजे शब्दसंग्रह, कारण आपला मराठी हा विषय आहे याच्यामध्ये तुम्हाला खूप जास्त वेटेज तुम्हाला शब्दसंग्रहावरती दिसतं. अभ्यासक्रम जरी बघितला तर अभ्यासक्रममध्ये सुद्धा शब्दसंग्रह हाच घटक जास्त प्रमाणात दिसतो आणि याच्यासाठी पण वेगळे सेशन ठेवणार आहोत आपण, याच्या नोट्स पण देणार आहे. शब्दसंग्रहाचा जास्तीत जास्त सराव कसा करता येईल याच्यावरती पण आपला भर असणार आहे. अशा प्रकारची सगळी बॅच एकत्रितरित्या तयार झालेली आहे आणि बॅच आपण सुरू करतोय येत्या मंडेपासून. ओके, उद्यापासून म्हणजे उद्यापासून आपले डेमो लेक्चर चालू होतं सहा तारखेपासून संध्याकाळी चार साडेचारच्या वेळेस हे डेमो लेक्चर चालू असणार आहे. एक दोन तीन चार म्हणजे चार तीन दिवस आपण डेमो सेशन ठेवणार आहे आणि त्याच्यानंतर मंडेपासून आपण रेग्युलर बॅच स्टार्ट करत आहोत. आणि महत्वाची गोष्ट, सध्या या बॅचवरती ऑफर ठेवली आपण. बघा, ही बॅचची फीज होती नऊशे नव्याण्णव रुपये, पण आता तुम्ही ऍडमिशन करायला सुरुवात करता ही बॅच फक्त तुम्हाला चारशे नव्याण्णव रुपयामध्ये मिळणार आहे. म्हणजे इथपर्यंत बॅचची फीस तुम्हाला कमी मिळणार आहे. त्यामुळे पटपट पटपट जॉईन करून घ्या, बॅच जॉईन करा. मंडेपासून रेग्युलर सेशन होणार आहे आणि उद्यापासून डेमो लेक्चर सुद्धा आपल्याला सुरू होत आहे. म्हणजे डेमो लेक्चर अटेंड करा, व्यवस्थित प्रकारे बघा, तुमचे डाऊट असेल ते क्लिअर होतील. तुम्हाला याच्या व्यतिरिक्त आणखीन काय पाहिजे असेल ते कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा आणि बॅचला जॉईन करा. भेटूया उद्या. Thank you, धन्यवाद, टेक केअर.